श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने मकर संक्रांत दोन हजार सव्वीस हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. नगर प्रतिनिधी तुषार महाजन. श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने मकर संक्रांत दोन हजार सव्वीस हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला. महिला भगिनींच्या आनंदाचा सोहळा असलेला हळदी कुंकू समारंभ निमित्त अतिशय आगळा वेगळा आणि साईंच्या नगरीत प्रथमच उपस्थित महिला, लहान मुले आणि पुरुषांच्या मनात काय आहे हे अगदी अचूकपणे ओळखणारा समीर ज्ञानेश्वर यांचा मनकवडा हा अद्भुत कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याने सोसायटीच्या आजवरच्या इतिहासात प्रथमच महिलांनी तुडुंब गर्दी करत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. सुरुवातीला जादूचे काही प्रयोग दाखवत महिला भगिनींची उत्सुकता समीर ज्ञानेश्वर यांनी वाढविली व त्यानंतर प्रमुख पाहुणे असलेल्या श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सौभाग्यवती वंदनाताई गाडीलकर यांनाच व्यासपीठावर बोलवत डोळे झाकून न पाहता हातातील चिन्हे ओळखून दाखवत उपस्थितांना आश्चर्यचकित केले व कार्यक्रमात पुढे काय काय होणार याची कल्पना दिली. सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार वा चेअरमन पोपटराव कोते यांसह महिला संचालक व संचालक मंडळाच्या वतीने अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली होती. तर महिला भगिनींसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून अकरा पैठणी ठेवण्यात आल्या होत्या. यातील पहिल्या पैठणीचे विजेते सुनील कोते यांना वंदनाताई गाडीलकर यांच्या हस्ते सपत्निक पैठणी साडी देण्यात आली. यावेळी उपस्थित महिला भगिनींना कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून आपल्या अनोख्या शैलीने समीर ज्ञानेश्वर यांनी अखेरपर्यंत खिळवून ठेवले. तुडुंब भरलेली गर्दी देखील रात्री अकरा वाजेपर्यंत देहभान विसरून या अनोख्या कार्यक्रमात दंग होऊन गेली. यावेळी सूत्रसंचालन श्री तिडके सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सभासद व सोसायटी कामगार परिश्रम घेतले. आभार संचालक राम गागरे यांनी केले.